की चतुर्थीनिमित्त एकवीस मोदकांचा नैवेद्य देवाला दाखवला होता. तर हे एकदम झटपट असे सोपे मोदक आहेत. तर इकडे मी एक वाटी, एक ते दीड वाटी कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ, आणि यामध्ये मी आता थोडंसं रवा ॲड करणार आहे, जेणेकरून मोदक जे आहेत ते छान असे खुसखुशीत होतील. एक ते दोन चमचे मी रवा ॲड करणार आहे आणि यामध्ये आपल्याला थो चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान घट्टसर असं मळून घेणार आहे. तर आपल्याला हे पीठ हळूहळू पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की मी पिठाला थोडंसं तेल लावून अजून छान असं मळून घेते आणि हे पीठ आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान तयार होईल. इकडे मी मोदकासाठी सारण तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक वाटी गूळ ॲड करणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर यामध्ये मी थोडीशी विलायची ॲड करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता किंवा खसखस देखील ॲड करू शकता. इकडे माझं हे सारण तयार झालेलं आहे. हे सारण तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेव बरेच दिवस ठेवून देऊ शकता आणि तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा मोदक तयार करू शकता. तर इकडे मी आता छोटे छोटे पुऱ्या सारखे लाटून घेणार आहे, कारण आणि यामध्ये मी मोदकाचं सारण भरून ते आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहेत. तर इकडे आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी आता सारण भरणार आहे, जे आपण मोदकासाठी सारण तयार केलं आहे ते. जर का तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि लाईक आणि कमेंट नक्की करू शकता. तर हे सारण आपल्याला भरून झाल्यानंतर मोदकाला अशा कळ्या पाडायच्या आहेत.
तर इकडे तुम्ही बघू शकता की आपला मोदक हा छान तयार झालेला आहे. याला सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहेत. असेच आपल्याला एकवीस मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता की तेल हे आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी एक एक मोदक तेलामध्ये सोडणार आहे. आपल्याला हे मोदक छान असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतलं जे सारण आहे ते सुद्धा छान तळून होईल आणि कच्चं राहणार नाही ते. तर इकडे आपल्याला मंद आचेवरती लालसर होईपर्यंत मोदक तळून घ्यायचे आहेत. आणि आपले मोदक हे छान असे तयार झालेले आहेत लालसर. तर इकडे तुम्ही बघू शकता की मोदक छान रेडी आहेत. तर हे तुम्ही देवाला नैवेद्य तूप सोडून दाखवू शकता.